नमस्कार. जर तुम्ही जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी शिक्षक म्हणून सेवा देत असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ही बातमी जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांची बदली संदर्भातली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांच्या बदली संदर्भात नुकताच maharashtra राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला. या संदर्भात 14 मे 2025 रोजी राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून एक GR काढण्यात आला. त्यात जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांच्या बदली संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. 14 मे 2025 रोजी राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून जारी करण्यात आलेल्या GRमध्ये 18 जून 2014च्या शासन निर्णयामधील काही महत्त्वाच्या बाबी समाविष्ट करण्यात आल्या. यामुळे सध्या ग्रामविकास विभागाच्या या GRची शिक्षकांमोठी मोठी प्रमाणात चर्चा चालू आहे. या GRनुसार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने तक्रारी प्राप्त झाल्यास तक्रार संदर्भातील वस्तुस्थिती जाणून घेऊन तक्रारीमधील गांभीर्य विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांचे संबंधित जिल्हा परिषद शिक्षकास त्या पदावर ठेवणे योग्य नाही असे मत झाल्यास त्याबाबतची कारणमीमांसा नमूद करून संदर्भ क्रमांक 2 मधील बदली नियम अधिनियम 2005 मधील कलम 4 ऑफ 4 2 व 4 ऑफ 5 मधील तरतुदीनुसार विभागीय आयुक्त यांच्याकडे संबंधित शिक्षकाची बदली प्रस्तावित करतील. दरम्यान अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यावरील उक्त नमूद कारवाई मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी 30 दिवसांमध्ये पूर्ण करावी असे या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले. तसेच संबंधित विभागीय आयुक्त यांनी असा प्रस्ताव प्राप्त झाल्यास संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नमूद केलेल्या कारणांची छाननी करून अशा बदलीस 30 दिवसाच्या आत सहमती दर्शवावी असे सुद्धा स्पष्ट करण्यात आले. पण मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सादर केलेल्या प्रस्तावास विभागीय आयुक्तांची सहमती नसल्यास त्याबाबतची लेखी कारणे नमूद करणे आवश्यक असेल. विभागीय आयुक्तांनी अशा शिक्षकाची तक्रारीवरून बदली करण्यास सहमती दर्शवल्यानंतर सदर शिक्षकाची ऑफलाईन पद्धतीने बदली संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी अशी सहमती प्राप्त झाल्यापासून 7 दिवसात तातडीने करावी असे राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही 15 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे, पण शाळा 16 जूनलाच उघडतील अशी माहिती समोर आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे येत्या शैक्षणिक वर्षामध्ये अर्थातच शैक्षणिक वर्ष 25-26 मध्ये राज्यातील सर्व शाळांमधील वेळापत्रकामध्ये सुद्धा बदल होणार आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार हा बदल केला जाईल अशी माहिती हाती लागली आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.